महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ अमरावती गटाच्या वतीने सहा ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजता ललित कला भवन, छाबडा प्लॉट, अमरावती येथे गटस्तरीय महिला भजन स्पर्धा आयोजित करण्यात आली. या स्पर्धेचे औपचारिक उद्घाटन मंजूर संगीत क्लासचे संचालक मनोज विंचुरकर, छत्रपती म्हळसने, भूमिका मोकदम यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या स्पर्धेत नऊ केंद्रांच्या संघांनी सहभाग घेतला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट प्रतिभा तेटू, माजी सदस्य, परिनिरीक्षण मंडळ, सेन्सॉर बोर्ड, महाराष्ट्र शासन, प्रमुख पाहुणे सुरेखा लुंगारे, उपाध्यक्ष, भाजपा तथा माजी नगरसेविका अमरावती, राधिका पाठक, मानव संसाधन आणि प्रशासक व्यवस्थापक, Jadhav limited, M I D C Amravati, Tushar Raut, general manager Amravati या मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक वितरण समारंभ पार पडला. या स्पर्धेचे व कार्यक्रमाचे प्रास्ताविक अमरावती गटाच्या कामगार कल्याण अधिकारी प्रतिभा भाकरे यांनी केले. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार अनिल गायकवाड यांनी मानले. या स्पर्धेत प्रथम क्रमांक उत्कृष्ट महिला भजन संघ, कामगार कल्याण केंद्र मूर्तिजापूर, द्वितीय क्रमांक कामगार कल्याण केंद्र गांधी चौक अमरावती, तृतीय क्रमांक कामगार कल्याण केंद्र अचलपूर, उत्कृष्ट गायिका प्रथम क्रमांक मेघा वनवे, द्वितीय क्रमांक जयश्री गाडगे, तृतीय क्रमांक प्रतिभा घोगरे, उत्कृष्ट पेटीवादक सोनाली खंडारे, उत्कृष्ट तालसंच प्रथम क्रमांक कामगार कल्याण केंद्र राधानगर अमरावती, द्वितीय क्रमांक कामगार कल्याण केंद्र धामणगाव रेल्वे, तृतीय क्रमांक ललित कलाभवन अमरावती या विजयी संघांना मान्यवरांच्या हस्ते धनादेश व प्रमाणपत्र पारितोषिक वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाचे यशस्वीतेसाठी प्रतिभा पागधुने, कल्याण निरीक्षक विद्या अंबाडकर, सचिन खारोडे, संजय खेंते, बबन बिडकर, अजय पांडे, विनोद इंगळे, प्रमोद खडसे, संतोष कुकडे यासह आदींनी अथक परिश्रम घेतले. Vidarbha news bureau, Amravati.